बाहेर मस्त रिमझिम पाऊस पडायला लागला की आपल्याला आहे ना असे मस्त तळणीचे पदार्थ खावेसे वाटतात. आणि पावसाळ्यामध्ये आहे ना घरामध्ये, प्रत्येक घरामध्ये आहे ना असे वेगवेगळे तळणीचे पदार्थ होतच असतात. तर असे हे मस्त कुरकुरीत कांदा भजी एकदम कुरकुरीत झालेत बघा. याला ना सोडा टाकला आहे मी ना तांदळाचं पीठ, तरी पण कुरकुरीत भजी. तर मस्त अशी ही कुरकुरीत कांदा भजी आणि त्याच्यासोबत छान असा गरमागरम चहा. मस्त पावसाळ्यामध्ये ना कडक चहा आणि कांदा भजी, गरम गरम कांदा भजी, एकदम कुरकुरीत भजी ही कशी बनवायची करूयात रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत कांदा भजी. कांदा भजी बनवण्यासाठी ना इथं मी 3 कांदे सोलून घेतलेत बघा. आणि इथं घेतलेलं आहे 1 वाटी डाळीचं पीठ. डाळीचं पीठ चाळून घेतलेलं आहे 1 वाटी. कांदा भजी बनवण्यासाठी ना कांदा उभा पातळ चिरून घ्यायचा. मस्त पातळ चिरून घ्यायचा कांदा. आणि कांदा चिरताना ना असा त्याचा बुडाचा भाग असतो ना तो काढून टाकायचा. हा निब्बर भाग काढला ना तर कांदा एकदम मोकळा मोकळा होतो. कांदा आपण चिरून घेऊया. सर्व कांद्यांचं असं काढून टाकायचं. आता कांदा आपण चिरून घेऊ. पातळ चिरायचा कांदा भजी बनवण्यासाठी ना कांदा एकदम पातळ चिरायचा. बघा असा पातळ चिरून घेतलेला आहे कांदा. हा सर्व कांदा आहे ना आपण असंच चिरून घेऊया. असंच आपण सर्व कांदा चिरून घेऊ. बघा इथे ना सर्व कांदा आपला चिरून झालेला आहे. हाताने असा सर्व कांदा मोकळा करून घ्यायचा अगोदर. पटकन सर्व कांदा बघा मोकळा झालेला आहे. किती छान कांदा मोकळा झालेला आहे. आता आहे ना याला आपण कांद्याला मीठ लावून घेऊया. आता इथं मी ना आताच आपल्याला भजी बनवण्यासाठी जेवढं चवीपुरतं मीठ लागते ना तेवढंच मीठ मी ह्या कांद्याला लावून घेतलेलं आहे. व्यवस्थित मीठ आहे ना कांद्याला चोळून घ्यायचं, म्हणजे कांद्याला पाणी सुटतं. बघा मीठ चोळून झालं कांद्याला. आता आहे ना तिखट घ्यायचं 1 चमचा लाल तिखट. मी इथं आहे ना तिखट मिरची घेतलेली आहे, ही लाल तिखट 1 चमचा टाकलेला आहे.
आता हे तिखट मिठात आहे ना कांदा छान असं 2 मिनटं तिखट आणि मीठ आहे ना कांद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं. बघा छान असं आहे ना मिठामुळे आहे ना कांद्याला लगेच पाणी सुटले जातं. आता आहे ना ह्या बाउलमधलं आहे ना अर्धं पीठ आपण मस्त असं कांद्याला पाणी सुटलेलं आहे. ह्या बाउलमधलं आहे ना अर्धं पीठ आता टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये. चमच्याने ना ह्यातलं अर्धं पीठ आपण कांद्यामध्ये टाकून घेऊया. सर्व पीठ आहे ना एकदम नाही टाकायचं, अर्धा आता टाकायचं आणि अर्धं नंतर टाकायचं. जसं लागेल तसंच आपण ह्याच्यामध्ये पीठ घेणार आहोत. आता आहे ना टाकूया ओवा. थोडासा ओवा घेतला मी पाव चमचा आणि हातावर आहे ना क्रश करून टाकायचा, म्हणजे छान असा फ्लेवर आहे ना ओव्याचा उतरतो आतमध्ये, खमंगपणा येतो भज्यांना. असली तर थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकायची चिरून, माझ्याकडं होती ना तर मी टाकली थोडीशी, नसली तरी चालते. व्यवस्थित आता हे पीठ आहे ना आपण मिक्स करून घेऊया कांद्यामध्ये. बघा पहिलं टाकलेलं पीठ आहे ना असं मिक्स झालेलं आहे. पीठ आपल्याला लागणारच आहे. सर्व बाउलमधलं पीठ आहे ना कांद्यामध्ये टाकून घेतलं. आता आता सर्व असं व्यवस्थित आहे ना मिक्स करून घेऊया. डाळीचं पीठ आपण कांद्यामध्ये कालवून घेतलेलं आता ठेवायचंच नाही. ह्याच्यावरती आहे ना आता जर हे ठेवलं ना ह्याला जास्तच पाणी सुटत जातं. पटकन आहे ना 2 चमचे पाणी आहे ना टाकायचं ह्या पिठामध्ये, फक्त थोडंच टाकायचं.
2 चमचे पाणी पिठामध्ये टाकल्यानंतर आहे ना पटकन पीठ सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित
करून घेऊया. बघा सर्व पीठ आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता असं थोडं थोडं वेळ जर झालं ना तर ह्या कांद्याला जास्तच पाणी सुटलं जातं, त्यासाठी पटकन ह्याच्यात आपण भजी सोडून घेऊ तेलामध्ये. बघा असं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे इथं भज्यांचं. तेल मी तापत ठेवलेलं आहे गॅसवरती, पण पटकन हे भजी तेलामध्ये सोडून घेऊया. असं थोडं वेळ जरी ठेवलं ना तरी ह्या पिठाला पाणी सुटतं, त्यासाठी पटकन तळून घ्यायचे भजी. आता तेल पण व्यवस्थित इथं तापलेलं आहे. मी अगोदरच कढईमध्ये ना तेल तापायला ठेवलं होतं. बघा पटकन हा एक टाकलेला छोटासा भजी तळून झाला. तर आपण सर्व भजी आहे ना तेलामध्ये सोडून घेऊया.
एकदा तेल तापलं ना तर गॅस आहे ना मीडियम करायचा, म्हणजे ना ते भज्यांचा कलर असा चेंज होत नाही. छान असा गोल्डन कलरमध्ये भजी कुरकुरीत मस्त तळून घ्यायची. आणि हे भजी सोडताना ना अशी कशी पण सोडायची, त्याला असं पिठाला हे करत बसायचं नाही. जसं हाताला येईल ना तशी ही भजी सोडायची कांदा भजी. हाताला जसं मिश्रण येईल तसं कढईमध्ये भजी सोडून घ्यायची. आता हे ना पलटून घेऊया आपण. असं मीडियम गॅसवरती बघा किती छान भज्यांना कलर आलेला आहे. असं पलटून आहे ना छान अशी मीडियम गॅसवरती आहे ना भजी आपण कुरकुरीत तळून घ्यायची. जास्त गॅस वाढवला ना तर भज्यांचा कलर बदलतो. बघा इथे ना आपण पहिली टाकलेली भजी मस्त अशी तळून झालेली आहेत. आता ही तळून झालेली भजी आहे ना झाऱ्याने काढून घ्यायची आणि थोडंसं तेल निथळून घ्यायचं. ताटामध्ये आहे ना बटर पेपर टाकलेला आहे, थोडासा कागद टाकला आहे ताटामध्ये, त्याच्यावरतीच आपण ही भजी काढून घेऊया. छान मस्त कलर आला आहे भज्यांना. अशीच आपण सर्व भजी तळून घेऊया. बघा इथे ना आपली सर्व भजी तळून झालेली आहेत. छान मस्त मीडियम गॅसवरती ना गोल्डन कलर आलेला आहे भज्यांना छान असा. हे झालेत भजी, काढून घेऊया. अजिबात भज्यांचा आहे ना कलर चेंज झालेला नाही, मस्त असे कुरकुरीत भजी इथं आपले तळून झालेले आहेत. ताटामध्ये भजी काढून घेऊया.
सर्व भजी आहे ना एकदम कुरकुरीत आणि एकसारख्या कलरवरती बघा तळून झालेले आहेत. आता आपण आहे ना 3 ते 4 हिरवी मिरची तळून घेऊया.
मिरच्यांना आहे ना असं मध्ये चीर द्यायची, म्हणजे मिरची अंगावर उडत नाही. मिरच्या पण तळून घेऊया थोडीशी तेलामध्ये. मिरच्या पण आपल्या तळून झालेल्या आहेत. गॅस बंद करून टाकला मी आता.
बघा, मस्त कुरकुरीत भजी आपली इथं तयार झालेली आहेत. याला आपण आहे ना भज्यांना अजिबात सोडा वगैरे काहीच वापरलेला नाही आहे, नाही तांदळाचं पीठ आणि सोडा पण नाही टाकला, तरी पण एकदम कुरकुरीत भजी होत्यात बघा हे. कांदा भजी बनवताना आहे ना सोडा नाहीच टाकायचा भजीला, छान असे भजी कुरकुरीत होत्यात. तर ह्या पावसाळ्यामध्ये ना तुम्ही एकदा नक्की हे कुरकुरीत कांदा भजी बनवून बघा आणि तुम्ही बनवलेली भजी कशी झाली ते पण मला कमेंट करून सांगा.
तर कुरकुरीत कांदा भजी त्याच्यासोबत गरमागरम चहा तर व्हायलाच पाहिजे. मस्त असा कडक चहा आणि कुरकुरीत कांदा भजी. आणि तुम्ही पण आहे ना मस्त असे रिमझिम पावसामध्ये कुरकुरीत कांदा भजी बनवून घरच्यांना पण खाऊ घाला, तुम्ही पण खा. आणि तुम्ही बनवलेली कांदा भजी कशी झाली ते पण मला कमेंट करून सांगा. तर आपली रेसिपी होती मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी. तर ही कांदा भजी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.